शंभर वर्षाची मोठी परंपरा लाभलेल्या विदर्भ ज्ञानविज्ञान संस्थेची एकल विद्यापीठाचा दर्जा मिळवण्याकडे वाटचाल होत आहे. त्यासाठी आवश्यक सर्व बाबींसाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. विदर्भ ज्ञानविज्ञान संस्थेचा शताब्दी महोत्सवाचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार रामदास तडस, खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण पोटे, सुलभाताई खोडके, अशोक उईके, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे, प्रभारी जिल्हाधिकारी अविशांत पंडा, उपविभागीय अधिकारी रिचर्ड यान्थन, शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, व्ही एम यू संस्थेच्या संचालिका डॉक्टर अंजली देशमुख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की संस्थेला शंभर वर्षे पूर्ण होत आहेत. संस्थेचा आजवरचा इतिहास देदीप्यमान आहे. स्वातंत्र्य लढ्यात योगदान देणारे अनेक महापुरुष याच महाविद्यालयात घडले. विविध क्षेत्रात कर्तृत्व गाजवणारी अनेक मोठी व्यक्तिमत्व येथे घडली. आपल्या मातोश्रीचे शिक्षण याच संस्थेत झाले याचा अभिमान असल्याचे त्यांनी सांगितले.
सचेतन होता.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था या संस्थेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि शंभर वर्षाच्या या शताब्दी पूर्ती कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहण्याची संधी या ठिकाणी मला मिळाली. त्याबद्दल संस्थेचे आणि विशेषतः आपल्या डायरेक्टर मॅडमचे, अंजली देशमुख मॅडमचे मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी अतिशय आग्रहाने हे निमंत्रण मला या ठिकाणी दिलं आणि या अतिशय ऐतिहासिक अशा संस्थेमध्ये येण्याची संधी मला मिळाली. मगाशी आपण बघत होतो की संस्थेचा जो इतिहास आहे हा अत्यंत दैदिप्यमान असा आहे.
कोणत्याही संस्थेसाठी शताब्दी ही इतिश्री नसून एक नवीन टप्पा असतो. या संस्थेने एकल महाविद्यालयापर्यंत जाण्याचा मानस ठेवला आहे. संस्थेत विद्यार्थ्यांना आवश्यक सर्व सुविधा उभारल्या जातील. शासनाने यासाठी पंचवीस कोटी रुपये दिले आहेत. संस्थेत विद्यार्थ्यांना आवश्यक सर्व सुविधा उभारल्या जातील. एकल विद्यापीठासाठीही शासन सर्वतोपरी सहकार्य करेल. संस्थेने आयकॉनिक संस्था म्हणून विकास व्हावा यासाठी प्रयत्न करावा. या संस्थेला जेव्हा एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होतील तेव्हा संस्थेचा गौरव केवळ विदर्भातच नव्हे तर राज्यभर व्हावा या दृष्टीने प्रयत्न व्हावा, असेही ते यावेळी म्हणाले. श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ संस्थेलाही अभिमत विद्यापीठाचा दर्जा जाहीर करण्यात आला आहे. रिद्धपूर येथे मराठी विद्यापीठ निर्माण केले जाणार आहे. अमरावती येथे लवकरच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यात येईल. शैक्षणिक हब म्हणून जिल्ह्याचा विकास होत आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
धन्यवाद. पालकमंत्री अमरावती जिल्हा यांना नम्र विनंती करते की त्यांनी संस्थेतर्फे केल्या जाणाऱ्या स्वागताचा स्वीकार करावा. धन्यवाद सर. धन्यवाद सर. धन्यवाद मॅडम.
किंग एडवर्डच्या नावानं सुरू झालेली संस्था, परंतु स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये अनेक स्वातंत्र्याच्या लढ्याने झपाटलेल्या स्वातंत्र्य संग्राम सेनानींची एक अतिशय वास्तव्य असलेली, त्यांच्याकरता एक चळवळीचं स्थान असलेली संस्था म्हणून त्या काळामध्ये या संस्थेला आपण बघितलं. आणि अनेक नावं अशी घेता येतील की ज्यांनी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये या संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात योगदान देखील दिलं. माझ्या वाचण्यात हे देखील आलं की ज्यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची सभा घ्यायची होती त्यावेळी पहिल्यांदा प्रयत्न झाला की याच संस्थेच्या आवारात ती सभा व्हावी, परंतु शेवटी किंग एडवर्ड कॉलेज होतं, त्यामुळे त्याला परवानगी मिळणं शक्य नव्हतं. मात्र इथल्या विद्यार्थ्यांनी निर्णय केला की ठीक आहे, जर इथे परवानगी मिळत नसेल तर बाजूला जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्या इंजिनिअरिंग कॉलेजची जागा त्यावेळेस झाडं झुडपांनी व्याप्त होती, ती संपूर्ण जागा साफ केली आणि त्या ठिकाणी अतिभव्य अशा प्रकारची नेताजी सुभाषचंद्र बोस यांची सभा देखील घेण्याचं काम याच महाविद्यालयातल्या तेव्हाच्या विद्यार्थ्यांनी करून दाखवलं. आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये जी काही प्रतिबद्धता होती ती प्रतिबद्धता देखील दाखवण्याचं काम या संस्थेने केलं. ज्या अनेक विद्यार्थ्यांचा या ठिकाणी उल्लेख झाला, मग अगदी रासू गवई साहेब असतील किंवा पी जी गवई साहेब असतील किंवा भाटकर सर असतील ज्यांनी परम कम्प्युटर या ठिकाणी तयार केला, किंवा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असतील, अशा अनेक मंडळी की ज्यांनी या महाराष्ट्राच्या नाईक साहेब की ज्यांनी या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये अतिशय मोलाचा वाटा केला असे अनेक लोक या संस्थेमध्ये आपल्याला शिक्षण घेताना पाहायला मिळाले. कविवर्य सुरेश भटांसारखे साहित्यिक असतील किंवा अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे जे लोक आहेत की ज्यांची एक नावांची एक मोठी मांदियाळी आपल्याला या ठिकाणी वाचता येईल. आणि मला असं वाटतं की त्यातले काही लोक हे या ठिकाणी उपस्थित आहे. बीटी सरांचा उल्लेख मी केलाच आहे आणि मला असं वाटतं की या सगळ्या लोकांनी, आणि हाही उल्लेख केलाच पाहिजे, अर्थात माझ्या आईचं शिक्षण देखील याच संस्थेमध्ये झालं, त्यामुळे त्याचाही मला अतिशय अभिमान आहे. कारण शेवटी आपण जीवनामध्ये जे काही मिळवतो ते मिळवण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आपल्या आई वडिलांचा असतो आणि म्हणून त्या अर्थानं माझ्याकरता ही जागा देखील अतिशय पवित्र आहे. आणि मी आज आपल्याला आश्वस्त करतो की एकल विद्यापीठाचा दर्जा मिळवण्याकरता जे जे आपल्याला करावं लागेल त्या प्रत्येक गोष्टीमध्ये राज्य सरकार हे निश्चितपणे आपल्या पाठीशी या ठिकाणी उभं राहील. या संस्थेकरता काहीतरी करावं ही अपेक्षा होती आणि म्हणून पंचवीस कोटी रुपये आपण या संस्थेकरता या ठिकाणी दिलेले आहे. पण मी आपल्याला सांगतो, पंचवीस कोटीवर समाधान मानू नका. तुम्ही एकल विद्यापीठ तयार करण्याकरता जी काही योग्य गुंतवणूक त्या ठिकाणी करावी लागेल त्या सगळ्याकरता राज्य सरकार तुम्हाला निधी उपलब्ध करून देईल. आणि एक आपल्या या अमरावती विभागातली एक अतिशय शंभर वर्ष पूर्ण करणारी आयकॉनिक संस्था म्हणून येत्या काळामध्ये या संस्थेचं जे काही आपल्याला त्याचा विकास आहे तो विकास आपल्याला केला पाहिजे. आज आपण पाहतो की खरं तर अमरावतीसारखा जिल्हा की ज्या जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी खऱ्या अर्थानं शिक्षणाची एक मोठी मुहूर्तमेढ केली आणि त्यानंतर एक प्रकारे शिक्षणाचा मोठा विस्तार या अमरावतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सगळ्या प्रकारच्या शिक्षण संस्था या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि विद्यार्थ्यांमध्ये देखील शिक्षणाच्या प्रती एक मोठं आकर्षण हे यामुळे अमरावतीच्या या सगळ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. विशेषतः पश्चिम विदर्भाकरता अमरावती हे शिक्षणाचं एक हब म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहता येतं. आता आपण अमरावतीमध्ये शासकीय मेडिकल कॉलेज देखील सुरू करतो आहोत, ज्यामुळे ती खरं तर एक आपलं शिवाजी शिक्षण संस्थेचं आहे पण शासकीय मेडिकल कॉलेज नव्हतं, तीही आता अमरावतीची जी काही अपेक्षा आहे ती आपण पूर्ण करतो आहोत. आपल्या संस्थेसोबतच आता हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ जे आहे त्यालाही विद्यापीठाचा दर्जा देण्याचा निर्णय आपण आता घेतलेला आहे आणि त्यालाही आपण अनुदान देऊन विद्यापीठामध्ये त्याचं रूपांतर करतोय. रिद्धपूरला आता अमरावती जिल्ह्यामध्ये आपण मराठी भाषा विद्यापीठ देखील तयार करतोय. त्यामुळे मला असं वाटतं की हे वर्ष Amravati च्या शैक्षणिक क्षेत्राकरता एक अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं वर्ष आपल्याला संबोधता येईल. आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी नवीन शैक्षणिक धोरण आणलं. शेवटी आज आपण एक अतिशय प्रगतिशील अशा प्रकारचा देश आहोत. आज भारतामध्ये आपली सत्तावन्न टक्के लोकसंख्या ही सत्तावीस वर्षाच्या आतली आहे. जगातला सर्वाधिक युवा लोकसंख्या असलेला देश हा आपला भारत देश आहे. पण लोकसंख्या केवळ युवा असल्यामुळे कुठल्या देशाचा विकास होत नाही, तर त्या लोकसंख्येला ज्यावेळी आपण मानव संसाधनामध्ये परिवर्तित करतो त्यावेळी देशाचा विकास होताना आपल्याला पाहायला मिळतो. आपण जर बघितलं तर याला डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणतात. लोकसंख्येच्या जे काही हा एक फायदा असतो, हा ज्या ज्यावेळी ज्या ज्या देशांनी उचलला त्या त्यावेळी ते देश प्रगत झाले. सुरुवातीच्या काळामध्ये आपण बघितलं युरोपला तो त्या ठिकाणी फायदा मिळाला, युरोप विकसित झालं. अमेरिकेला मिळाला, अमेरिका विकसित झालं. जपानला मिळाला, जपान विकसित झालं. कोरियाला मिळाला, कोरिया विकसित झालं. तीस वर्षात गेल्या चीनने आपल्या लोकसंख्येचा हा फायदा घेऊन आपल्या लोकसंख्येला मानव संसाधनामध्ये परिवर्तित करून चीन विकसित झालं. आता तीच संधी आपल्या भारत देशाला मिळाली आहे आणि अनंत काळाकरता ही संधी नाही आहे. तर ज्या प्रकारे आपले ए पी जे अब्दुल कलाम साहेब जे आपले पूर्व राष्ट्रपती होते हे सांगायचे की दोन हजार वीस साल हे आपल्याकरता महत्वाचं आहे. दोन हजार दहा ते दोन हजार वीस मध्ये आपण जगातला युवा देश होतो आणि त्याच्यानंतरची पहिली पंधरा वर्ष आणि मग पंचवीस वर्ष ही आपल्या देशाला अत्युच्च शिखरावर नेऊ शकतात. आणि म्हणून आपल्या देशामध्ये आज शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करून आपल्या देशाला कशा प्रकारे आपण विकसित देशाकडे नेऊ शकतो याचाच विचार करून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी नवीन शैक्षणिक धोरण आणलं. हे नवीन शैक्षणिक धोरण जे आहे, हे नवीन शैक्षणिक धोरण हे लवचिक अशा प्रकारचं धोरण आहे. यापूर्वी शैक्षणिक धोरण जे असायचं हे स्टॅटिक होतं. विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये मनासारखं शिकता यायचं नाही. एखाद्याला चित्रकलेसोबत गणित शिकायचं आहे, शिकता यायचं नाही. एखाद्याला आर्ट सोबत सायन्स शिकायचं आहे, शिकता यायचं नाही. पण आता मात्र ती सगळी लवचिकता या नवीन धोरणामुळे दिली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना ज्या ज्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे, ज्या ज्या विषयामध्ये गती आहे, ज्या ज्या विषयामध्ये त्यांना स्कोप आहे, अशा कुठल्याही विषयामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण घेता येईल. आणि त्याकरता सगळ्यात महत्वाचं आहे की जी काही क्रेडिट बँक तयार केली आहे, या क्रेडिट बँकमुळे जो विद्यार्थी शिक्षणातनं बाहेर गेलाय त्याला शिक्षण क्षेत्रात परत येता येईल. क्रेडिट बँकमुळे त्याला अतिशय सोप्या पद्धतीनं मायग्रेट करता येईल. आणि म्हणून शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अत्यंत लवचिकता आणि त्यासोबत गुणवत्ता आणण्याचं काम आज आपण मोठ्या प्रमाणात स्वायत्त संस्था असतील, एकल महाविद्यालय असतील, याचा आग्रह का धरतो आहोत? कारण जोपर्यंत एक एक संस्था ही नॅकचं अक्रेडिटेशन घेणार नाही, जोपर्यंत गुणवत्ता येणार नाही. आज आपण पाहतो की आपल्या शिक्षणाचा प्रचार प्रसार झाला, आज त्याचा विस्तार झाला, पण विस्तारासोबत गुणवत्ता अत्यंत महत्वाची आहे. गुणवत्तेशिवाय कुठलंही शिक्षण कामाचं नाही आणि म्हणून ती गुणवत्ता आणण्याचं काम या ठिकाणी.